नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण पाहतच आहोत की अद्वैत आणि कला यांना एका छोट्याशा स्क्वेअर पेपरवरती डान्स करायला कोरिओग्राफरने सांगितलेलं असतं. परंतु सुरुवातीला दोघांनाही खूप ऑकवर्ड फील होत असतं. परंतु अद्वैतने यावरती डान्स करण्याची तयारी दाखवलेली असते. यातूनच त्यांचं प्रेम हे फुलत असतं आणि कला देखील अगदी नॉर्मल होऊन मनाला पाहिजे तसा डान्स ती अद्वैतबरोबर करत असते. कमरेमध्ये हात घालून, हातामध्ये हात घेऊन, खांद्यावरती हात घेऊन अशा ज्या वेगवेगळ्या स्टेप्स असतात त्या कोरिओग्राफरनी सांगितल्याप्रमाणे ते फॉलो करत असतात आणि अद्वैत देखील आनंदाने या क्षणाचा आनंद घेत असतो आणि पूर्णपणे 100% देऊन तो देखील आनंदी झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे कोरिओग्राफरने सांगितलेल्या स्टेप्स फॉलो करून कला देखील अगदी बेभानपणे डान्स करत असते. या दोघांचा डान्स पाहून आबांना खूप खुश होतात. आबा म्हणतात की अरे वा, काय जवळ किती मस्त डान्स करत आहेत, म्हणजे नक्कीच आता यांच्यामधील प्रेम फुलणार, दोघेही एकदम मेड फॉर इच अदर आहेत. या विचाराने आबा खूप आनंदी असतात. एकीकडे काजल मात्र खूप दुःखी असते. तिला सोहमसोबत डान्स करायचा असतो, परंतु ॲक्च्युली आत्तापर्यंत तरी तसा चान्स तिला मिळालेला नसतो. अद्वैत आणि कला एकमेकांच्या डोळ्यात डोळे घालून अगदी छोट्याशा स्क्वेअर पेपरवरती उभं राहून या डान्स परफॉर्मन्सचा आनंद घेत असतात. म्युझिक कोरिओग्राफरने रॅकेटला म्युझिक लावायला सांगितलेले असते आणि कला देखील पूर्णपणे मोकळी होऊन अगदी बेभान होऊन अद्वैतसमोर अगदी मागचा पुढचा कोणताही विचार न करता सरोजला काय वाटेल किंवा रोहिणी बाकीचे काय म्हणतील याचा जराही विचार न करता तिने स्वतःला एकदम ओपनली अद्वैतसमोर डान्स करण्यासाठी केलेलं असतं आणि अद्वैत देखील हे सर्व आनंदाने एन्जॉय करत असतो. इतक्यात अद्वैतला कोणाचा तरी फोन येतो, त्यामुळे अद्वैत साईडला जाऊन उभारलेला असतो. हे पाहून सरोज आणि रोहिणी यांना तर खूपच राग आलेला असतो. सरोज म्हणत असते की काय वेरडी मुलगी ही माझ्या मुलाच्या मागे मागे करते आहे आणि त्यांची वाढलेली जवळीकता ही सरोजला आवडत नसते. राहुल आणि नैना यांचंही तसंच काही असतं. त्यांच्या स्टेप्स ऑलरेडी सेट झालेल्या असतात, त्या चेअरवरती जाऊन बसलेल्या असतात, कारण त्यांचा डान्स हा परफेक्ट बसलेला असतो. इकडे रिहर्सल मात्र कला आणि अद्वैत या दोघांची सुरू असते आणि एन्जॉय ते दोघं तर घेतातच, परंतु आबा देखील या सोहळ्याचा आनंद घेत असतात. कोरिओग्राफर देखील अगदी आनंदाने त्यांना सांगत असते की नेक्स्ट स्टेप तुम्ही असं करा, तसं करा. या पद्धतीने अद्वैत आणि कला एकदम मस्तपणे डान्स करत असतात. ते एकमेकांमध्ये हरवलेले असतात. आबांना तर जास्तच आनंद होतो, एकमेकांच्या इतक्या जवळ आलेले असतात, एकमेकांना समजून घ्यायला लागले असं आनंदाने बघत आबा खुश होतात. अद्वैतला इतक्यात फोन येतो. अद्वैत साईडला जाऊन कोरिओग्राफरला म्हणतो की एक्सक्यूज मी वन सेकंड, मला कॉल येत आहे असं म्हणून तो साईडला जाऊन बोलतो. तर कलाही अगदी त्याच्या प्रेमात वेडी झालेली असते, तिला कशाचंही भान नसतं. हे पाहून सरोजला तर खूपच वाईट वाटतं. माझ्या मुलाच्या मागे मागे कशी करत आहे असं तिच्या मनात येतं. कला मात्र फक्त अद्वैतच्या मागे जात असते, तिला कशाचंही भान नसतं, तिच्यासमोर फक्त अद्वैतच असतो आणि नकळतपणे ती तिच्या प्रेमात पडलेली असते याची जाणीव तिलाही नसते.